नमस्कार, ज्ञानपंख-24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना 6 महिन्याचा कार्यकाळ वाढवून द्यावा या मागणीसाठी आज तहसीलदार सिल्लोड यांच्याकडे लेखी निवेदन घेऊन सर्व शिक्षक व त्यांचं शिष्टमंडळ या ठिकाणी आलेलं आहे. शासनाचे वेगवेगळ्या प्रकारचे नियम, वेगवेगळ्या प्रकारचे निकष या ठिकाणी सातत्याने येत असतात आणि त्या या प्रशिक्षणार्थी शिक्षकांवर ती वाईट वेळ येत असते आणि त्यांचाच निषेध म्हणून, विरोध म्हणून आणि आम्हाला न्याय मिळावा म्हणून ते आज या ठिकाणी आलेले आहेत. आपण काय सांगू शकाल की आजचं निवेदन आपण का दिलेलं आहे?
सर, निवेदन देण्याचं कारण असं झालेलं आहे की जो आम्हाला 6 महिन्याचा कार्यकाल जो ठरवून दिलेला होता, त्यामध्ये आमचं प्रशिक्षण हे पूर्ण होत नाही. म्हणजे आम्हाला 6 महिन्याच्या काळात पूर्ण ज्ञान प्राप्त होणार नाही शाळेचं. तर आमचं एवढंच मागणी असेल की मुख्यमंत्री साहेबांना, तहसीलदार साहेबांना की अजून याच्यात कालावधी वाढवून हे 11 महिन्याचं करावं, जेणेकरून आम्हाला ते कुठेही काम देतील तर त्या कामाला आम्हाला त्यांना कुठेही कमी पडताना दिसणार नाही, एवढं आमची त्यांना मागणी आहे.
त्यामध्ये शासनानं काही निकष ठरवून दिलेले आहेत. मला असं वाटतं की तुमचं काही लेखी सुद्धा ग्रामपंचायतीनं घेतलेलं आहे की तुम्हाला 6 महिन्याच्या वर तुम्हाला कोणत्या प्रकारचं प्रशिक्षण किंवा कार्यकाळ वाढवून देता येणार नाही आणि तुम्ही आज या ठिकाणी निवेदन घेऊन आलेले आहात. अजून 11 महिन्याचा काळ हा पूर्ण झालेला नाही, यावर तुम्ही काय सांगाल?
सर, माझं काय म्हणणं आहे, 6 महिन्यामध्ये आपला कार्यकाल पूर्ण होत नाही, प्रशिक्षणार्थीचे प्रशिक्षण पूर्ण होत नाही. त्यामुळे सर्वांना सरकारला अशी माझी विनंती आहे की आमचा आणखी 6 महिने कार्यकाल वाढवून द्यावा आणि आम्ही बेरोजगार पण नाही राहणार. त्यासाठी आम्ही हे निवेदन तहसीलदार साहेबांमार्फत मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवावं असं आम्ही मागणी करतोय.
हे होते शिंदे सरकारने युवा प्रशिक्षण म्हणजे ग्रामपंचायतीच्या मार्फत ठराव घेऊन ग्राम पातळीवर शिक्षकांची निवड केलेली आहे आणि त्यांचा कार्यकाळ केवळ 6 महिन्याचा असल्यामुळे ती मुदत आज रोजी संपत आलेली आहे. आम्हाला 6 महिन्याचा पेक्षाही अधिक 11 महिन्याचा जर कार्यकाळ शासनानं जर वाढवून दिला तर आमची सुद्धा रोजीरोटी त्या ठिकाणी निर्माण होईल. तसं 10,000मध्ये आम्हाला परवडत नाही. आम्ही उच्च शिक्षित आहोत, कोणी D.Ed धारक आहेत, कोणी BA झालेलं आहे, कोण म्हणजे MA झालेलं आहे. अशा अवस्थेत सुद्धा आम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत युवा प्रशिक्षण घेऊन त्या ठिकाणी काम करत आहोत. तो कार्यकाळ आज संपत आलेला आहे. शासनाला विनंती आहे की आमचा कार्यकाळ किमान 6 महिनेपेक्षा 11 महिने वाढवून द्यावा, अशी मागणी घेऊन त्यांनी आज तहसीलदार संजय भोसले यांना निवेदन देऊन केलेली आहे. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख-24 NEWS.